नमस्कार सगळ्यांना. तर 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 मला कमेंट आले होते की काळेवाडी फाट्याला काम आला, तर काळेवाडी फाट्याला काम आलेलं आहे. सगळ्यांना जवळ पडण्यासारखं काम आहे. ट्विन्स बाळांचं काम आहे. 20,000 पगार आहे. 10 तासाचं ड्युटी आहे. कोणाला गरज असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हॅलो.
हॅलो. हां मॅडम, अमोल चारभाई बोलतो आहे.
हो, बोला ना.
मॅडम, मी एक 2-3 दिवसापूर्वी फोन केला होता.
हं.
ॲक्च्युली आपल्याला 10 तासासाठी बेबी सीटर हवी आहे.
ठीक आहे, भेटेल ना मग.
आणि माझ्याकडे म्हणजे याच्या आधी मी तुमच्याकडनं एक घेतली होती.
हो, माहिती आहे मला.
हां.
पहिले घेतली होती तुम्ही सर्व्हिस.
हां, तर ट्विन बेबी आहे माझ्याकडे ॲक्च्युली. ठीक आहे.
हं, हं.
आता आमच्याकडे एक ऑलरेडी मावशी आहे.
अच्छा.
ते 24 तासाचे आहे.
हां.
ठीक आहे. आणि आता आपल्याला ही दुसरी, कारण आता पोरं कसे 2-2.5 वर्षाचे होतात आहे आता.
हां, हां.
आणि पोरांना थोडंसं आता खेळायला वगैरे पाहिजे म्हणून त्या मावशींना एकटीला होत नाही.
हां.
म्हणून आपल्याला 10 तासासाठी पाहिजे, म्हणजे दिवसा 10 ते 8 म्हणा किंवा सकाळी 9 ते 7.
अच्छा. हां, हां.
तर किती आपली हे असणार आहे, म्हणजे त्या बायकांची सॅलरी किती असणार आहे?
10 तासाचे 16,000 आहे, ट्विन्सचे 4,000 एक्स्ट्रा आहेत.
पण आता दुसरी बाई असली तरी ते 4,000 एक्स्ट्रा द्यायचे का ते?
हो, कारण मग तिचं एकाच बाळाचं करेल ती, दुसऱ्या बाळाचं काहीच करणार नाही.
नाही, तसं तर करता नाही येत, कारण आता दुसऱ्या मावशी त्यांनाही शेवटी आपण असं नाही म्हणू शकत ना, दोघींनी मिळून कामं करायची असतात.
हो, पण सर ते आपण बोलतो, बाई लोकं नाही ना बोलत तसं.
कामं त्यांची डिवाइड होतील ना.
ते मग त्याचे पण रेटच लावणार ते. जर दोन्ही बाळांचं करायचं असेल तर मग.
बरं, मला मग एक सांगा की समजा मी एकच बाई ठेवली आणि मी दुसऱ्या त्या मावशींना काढून टाकलं, तर ही बाई सांभाळू शकणार आहे दोन पोरांना?
हां. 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 हो, सांभाळू शकते.
म्हणजे तुमचा पण कसा एक्सपिरियन्स आहे ते मला सांगा, म्हणजे जनरली लोक काय करतात?
नाही, आता दिलेले आहेत ना, की कसं आहे, आम्ही देतो ट्विन्ससाठी. एकच बाई काम करते.
हां.
फक्त मदतनीस म्हणून घरामध्ये त्यांच्या कुणीतरी असतं.
पॅरालिसिस झाला आहे त्याच्यामुळे तिला गृहीत नाही धरतायत, पण वडील असतात.
हां, हां.
पण वडील फक्त ऑब्झर्वर म्हणून काम करेल, म्हणजे ते काय या बायकांसोबत हेल्पिंग हँड त्यांना काही होऊ नाही शकत.
नाही, तसं नाहीये. एखादं बाळ जर दोन्ही बाळासोबत रडले, तर मग एखाद्या बाळाला घ्यायला लागतं तेवढंच.
हां.
बाकी खाऊ-पिऊ तर दोन्ही ती मेडच घालतील.
हां. Okay okay.
हं.
ठीक आहे, मी वाईफसोबत बोलतो एकदा आणि तुम्हाला कन्फर्म करतो.
चालेल, चालेल. ठीक.
म्हणजे काय करू, माझ्या डोक्यात असं आहे की सध्या इनिशियली सुरुवातीला 2-3 महिने थोडंसं बघायचं.
आणि 2-3 महिन्यात आता काय होईल की पोरांना शाळेत टाकायचं आहे, आता पुढच्या महिन्यापासून शाळेत जातील पोरं.
हं. हं.
मग शाळेत गेल्यानंतर ते पोरं येतील 12:30-1ला घरी.
अच्छा.
आल्यानंतर ते काय जेवण वगैरे करतील आणि झोपतील. ते काय मग फारसं असं म्हणजे हे राहत नाही.
अच्छा.
तर मग ते दोन दोन बायकांना ठेवायचं म्हणजे आम्हालाही ते बर्डन राहते ना, एक दोन बायकांचं सॅलरी दोन.
हो, नाही बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे ते फक्त कसं असते की वाईफला वगैरे वाटते की बाबा पोरांची आबाळ नको व्हायला, एका बाईला जर उद्या सांभाळता नाही आलं तर आपली पोरं, हे प्रत्येक आईला वाटते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे तुम्हाला विचारायचं.
नाही तसं काही नाही. आता क्लायंट लोकं घेतातच ना, एकच बाई घेतात ट्विनसाठी पण. ते दोन दोन नाही ठेवत. आणि दोन दोन ठेवलं ना ते बायांमध्येच भांडण होतात.
ॲक्च्युली तो तसाच प्रॉब्लेम होतो. आता आमच्याकडे तसंच होतं पहिले, पण ते बायकांचं मग काय होते की आपापसात पटत नाही आणि ते मग त्या पोरांवर इफेक्ट होतो त्याचा.
जुळत नाही त्यांचं.
म्हणजे एक बाई एका बाळाला घेऊन जाणार, दुसरी बाई दुसरीकडे तोंड करणार, मग ते आम्ही घरी नसतो आणि तो डोक्याला हेडॅक होतो आणि जितके रिसोर्स जास्त तेवढे डोक्याला त्रास होतो.
नाही बरोबर आहे, कारण झालेले आहेत असे. आमच्याकडे पण झालेले आहेत. त्यामुळे आम्ही एकच बाई देतो. तीच सांभाळते फक्त मदतनीस म्हणून एखादं जर लय बाळ दोन्ही रडत असेल तर मग घरचे असतात सांभाळायला.
हम्म.
जे हात द्यायला, हातभार लावायला तेवढंच.
हम्म, हम्म.
बाकी खाऊ पिऊ घालणं, त्यांना आंघोळ्या घालणं, ते सगळं करतात. एकटीच बाई करते हँडल.
हो, कारण मला तुमचा एक्सपिरियन्स चांगला आलेला, कारण तुमच्याकडचे हे बायका चांगल्या राहतात, म्हणजे ॲटलिस्ट त्या कॅपेबल असतात.
हो, बरोबर.
आता ही आमची दुसरी जी मावशी आहे ही आम्ही गावाकडून आणली होती, कारण आम्हाला 24 ताससाठी पाहिजे होतं आणि ते तुमच्याकडे पहिले बाई आम्हाला पाहिजेच होती.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मग आम्ही शेवटी गावाकडनं एक मावशींना घेऊन आलो, पण त्या म्हाताऱ्या आहे, त्याच्यामुळे आता त्यांना कसं आहे, पोरं पळायला लागले वगैरे तर त्यांना एवढं होत नाही.
हं, हं, हं. नाही बरोबर, तुम्ही सांगा मला तुमच्या वाईफशी बोलून, तसं बोलू आपण.
हां हां, हे आता आपल्याला कसं त्या वयोगटातल्या पाहिजे, 20 ते एक 45 पर्यंत असली तर ती पोरगी थोडंसं.
नाही 35, 30-35 वयाची भेटते. ती करेल.
हां, पण ते हां म्हणजे कॅपेबल असली पाहिजे ती बेसिकली की ती.
हो, हो सर, ते सगळं बघूनच देतो आम्ही.
चालेल चालेल, ठीक.
हां, ठीक.
ठीक आहे मॅडम, मी सांगतो.
हो चालेल, सांगा. हो.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असेल तुम्ही तर एक काम आलेलं आहे बाळाचं. तिथं 9:30 ते 7:30 ड्युटी टाईम आहे. बाळ 1 वर्षाचं आहे, ट्विन्स बाळ आहे. तर ट्विन्स बाळाचं काम आहे. 10 तासाची 16,000 पगार आहे आणि ट्विन्स असल्यामुळं 4,000 एक्स्ट्रा आहेत. तर तिथं पगार पडेल तुम्हाला 20,000. तर कुणी गरजू महिला मुली असतील तर मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल उचलल्या गेलं नाही तर तुम्ही कमेंट करून पण सांगू शकता. कमेंट मी चेक करत असते रोज, तर तुम्ही कमेंट पण करू शकता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.
असं जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. फॉलो नक्की करा. आणि